नगर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर दक्षिण जिल्ह्याचा संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता पदाधिकारी मेळावा नगर येथे संपन्न झाला असून महासचिव सौरभ खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याचे उद्घाटन राजमाता जिजाऊ मासाहेब व इतर राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून झाले. यावेळी प्राध्यापक शशिकांत गाडे, राजेंद्र फलके, गिरीश जाधव, राजेंद्र दळवी, योगीराज गाडे, कराळे मास्तर, अशोक गायकवाड आदींसह महाविकास आघाडीच्या पदाधिकारीसह संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, शरद जोशी, निलेश बोरुडे, इंजिनियर श्याम जरे, डॉक्टर राहुल देशमुख, अच्युत गाडे, बंटीभाऊ भिंगारदिवे, अंकुश जगताप, सुदामराव कोरडे, सचिन काकडे, दत्ता भोसले, निलेश तनपुरे, राजेंद्र काटकर, ॲडव्होकेट सावंत, राजेंद्र खोजे, गणेश ताकटे, लक्ष्मण गायके, अभि मेढे, अभि ठाणगे आदींसह मोठ्या संख्येनं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते. सौरभ खेडेकर म्हणाले, आपली युती शिवसेना ठाकरे गटाबरोबर आहे, त्यामुळे राज्यामध्ये महाविकास आघाडीला संभाजी ब्रिगेडनं बिनशर्त पाठिंबा दिला असून त्या पार्श्वभूमीवर हा मेळावा वेळेवर घेण्यात आला आहे. आमचे कार्यकर्ते नगर जिल्ह्यातील दोन्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं काम करतील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
ज्याने गावात घ्यायला कोणी तयार नव्हतं क्वारंटाईन म्हणून, त्या माणसानं त्यानं जागा उपलब्ध करून दिली, हॉस्पिटलसारखी व्यवस्था उपलब्ध करून दिली. काहीच नाही करायचं, ते जुने व्हिडिओ करायचे आणि पेलवायचे. ठीक आहे, ते अर्धे ठंडे असेच होते बाकीचे बीजेपी बीजेपीवाले. आणि आता दादांनी सांगितलं हिटलर असा होता तसा होता. माझ्या भाषणात एक वेळा मी सांगितलं आहे, असे किती रुस्तम आले किती गेले. काही लोकांनी म्हटलं का पक्ष फुलला, जे होते ते चांगल्यासाठीच होते, जे गेले ते निष्ठावंत नव्हते, ते कवा ना कवा पळणारच होते, त्याच्यामुळे गेले तर चांगलं झालं. मी तर असं म्हणतो, अजून जे कोणी आहे त्यांना चाललं जावं. त्यानं एक गोष्ट होते का जे जमिनीवरचे कार्यकर्ते राहते त्याला चालना भेटते. पहिली गोष्ट का त्याला सतरंजा सुचला लागेल भाऊ, त्या आता कुठं मार्केटला येऊन राहिले. जे गेले ते जाऊ द्या, ते निष्ठावंत नव्हतेच. आणि कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, माळवा ठीक आहे माळवा असो, तो निष्ठावंत असला पाहिजे, कमीत कमी तेवढी तर निष्ठा असली पाहिजे. आणि ते गेले, चांगली गोष्ट झाली. शिवसेनेत किती मोठ्या जागा खाली झाल्या होता एवढे पळाले तर यायची लायकी तर माहीत पडली का हे कोण्या लायकीचे होते. राष्ट्रवादीतून गेले, आता सत्ता आहे म्हणून बरं वाटून राहिले, आता पलटी मारला गेम का ते पुरे वापस यायच्या लाईनीत लागते.
आणि जे होते ते चांगल्यासाठी का होते? मी का म्हणतो, हे जे मोदीनं तुमची दहा वर्ष शकवली, मी म्हणतो अजून दहा वर्ष शकवा. जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार, प्रचंड अन्याय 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 होईल, सांगून राहिलो, जेव्हा प्रचंड अन्याय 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 होईल, पाच हजार वर्ष या भारतातल्या एका समाजाने शूद्र म्हणून हिनवल्या गेलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्या माणसाने देण्यात आला नाही. नुसता पाच हजार वर्ष त्या समाजानं अन्याय अत्याचार अन्याय अत्याचारच उपभोगले. त्या समाजात एक क्रांतीचा ज्ञानाचा सूर्य जन्माला आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या भारतावर मुस्लिम सत्ता आली, बरेच घराणे आले, तुगलक आले, मुघल आले. या भारतात त्याने सत्ता स्थापन केली, या भारतातल्या लोकांवर अन्याय अत्याचार केले, सहाशे सातशे वर्ष सत्ता उपभोगली, पण त्याने महाराष्ट्र जिंकता आला नाही. या अन्याय अत्याचारात एक क्रांतीचा स्वराज्याचा सूर्य जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. व्हायला पाहिजे असं.
खरं म्हणजे मला बैठक अपेक्षित होती, पण ज्या पद्धतीने आपण या कार्यक्रमाचं स्वरूप दिलं त्याबद्दल निश्चितपणे मी भारावून गेलेलो आहे. आणि नगरचा जो काही आपला पूर्वकाळ होता संभाजी ब्रिगेडचा, तो पुन्हा एकदा राजेशच्या नेतृत्वात या नगरमध्ये तो काळ यावा ही अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, बरेचसे मुद्दे सर्वांनीच मांडलेले आहे, त्याच्यामुळे त्याची पुनर्मांडणी किंवा त्याचा पुनरुल्लेख करणं मी काही गरजेचं समजत नाही. ही आजची जरी आपली संभाजी ब्रिगेडची बैठक असली तरी निश्चितपणे याला लोकसभा निवडणुकांची एक किनार आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी आपली युती आहे, त्यामुळे त्या अंगाने आपण महाविकास आघाडीमध्ये आहोत. इथले जे काही उमेदवार आहेत त्यांचा आणि जुना संभाजी ब्रिगेडचा ऋणानुबंध आधीपासून आहे, त्याच्यामुळे त्यांना सक्रिय असा पाठिंबा मी भाषणाच्या सुरुवातीलाच संभाजी ब्रिगेडचा जाहीर करत आहे. आणि संभाजी ब्रिगेडची जी काही वक्त्यांची फळी आहे, कार्यकर्त्यांची फळी आहे, ही त्यांना निश्चितपणे विजयी करण्यासाठी या भागामध्ये काम करेल. देशासमोरचे अनेक प्रश्न कराळे सरांनी मांडलेले आहेत. त्यांची एक विशेष पद्धत आहे. आम्ही विदर्भातले लोक अतिशय वेगळी आमची मांडण्याची एक पद्धत आहे, पण आपल्याला हसवत हसवत जे काही एक झणझणीत अंजन आपल्या डोळ्यात घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, ते निश्चितपणे या देशातली परिस्थिती आज एवढी भयावह झालेली आहे.
शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, प्रत्येक सेक्टर, छोटे उद्योजक असतील, आज प्रत्येक सेक्टर हे बेजार झालेलं आहे. आज शिक्षणाची परिस्थिती एवढी वाईट करून ठेवलेली आहे, इकडून तिकडून पोरं शिकले तर नोकऱ्या नाहीत. तर सर तुम्हाला आठवत असेल, पाच दहा जागा निघाल्या तर चाळीस चाळीस हजार अर्ज येतात, चार लाख, म्हणजे एवढी भीषण परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. जे काही पब्लिक सेक्टर आहे जिथून नोकऱ्या निर्माण होतील त्याचं खाजगीकरण चालू आहे आणि एकदा खाजगीकरण झाल्यानंतर जो काही उद्योगपती आहे तो फक्त फायदा बघत असतो, त्याला समाजाशी घेणं देणं नसतंय. त्याला चार पोरं ठेवण्यापेक्षा त्याला एक रोबोट ठेवणं हे कधीही परवडत असतं. त्याच्यामुळे बेरोजगारांची एक मोठी फौज आपल्याकडे तयार झालेली आहे. त्यातून मुलांना नैराश्य येत आहे, नोकऱ्या नाही म्हणून लग्न होत नाही, त्याच्यामुळे व्यसनं वाढलेली आहेत. आज कुठल्याही तुम्ही छोट्यातल्या छोट्या गावांमध्ये गेले तर तीस चाळीस पोरं तुम्हाला बिना लग्नाची दिसत आहेत. ही जी काही फौज तयार झालेली आहे, आज जे सरांनी सांगितलं की हे जे वेपन अग्निवीरच्या माध्यमातून तयार होणार आहे ते वेपन आणि हे फ्रस्ट्रेटेड युवा हे जर एकत्र आलं तर आपल्या देशात किती भयान परिस्थिती निर्माण होईल तुम्ही विचार करा. त्याच्यातूनच दंगे, बलात्कार, लुटालुटी हे सगळे प्रकार इथून पुढे वाढणार आहेत. त्याच्यामुळे सगळं जर थांबवायचं असेल तर ज्या काही पद्धतीने आपण संभाजी ब्रिगेडची एक नैतिक जबाबदारी समजून समाजाचं काम आजपर्यंत करत आलेलो आहे, त्याच पद्धतीने एक राष्ट्राचं हित समजून राष्ट्राच्या हितासाठी आज आपल्याला आपले मान अपमान जे काही असतील ते सगळे बाजूला ठेवून हा देशाचा एक स्वतंत्र लढा आहे आणि त्याच्यात आपण सुज्ञ नागरिक म्हणून सहभागी झालं पाहिजे या भावनेने आपण या दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीकडे निश्चितपणे बघणं खूप गरजेचे आहे.